जर त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या केबिनच्या समोर एका महिने भगिनीवरती बलात्कार होत असेल तर ह्या नालायकांना इथं बसायचा अधिकार नाहीये. चार एस टीचे ह्या लोकांनी लॉजिंग केलंय.
पुण्यातल्या स्वारगेट बस डेपोत एका सव्वीस वर्षाच्या मुलीवर अत्याचार करण्यात आले. स्वारगेट डेपोतल्या अनेक दिवसांपासून बंद असलेल्या शिवशाही बसमध्ये त्या मुलीवर अत्याचार केले आणि मग आरोपी तिकडनं पसार झाला. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेत स्वारगेट डेपोत जाऊन तोडफोड केली आणि त्यानंतर झालेल्या घटनेबद्दल आंदोलन करत निषेध व्यक्त केला. त्याचबरोबर बंद पडलेल्या त्या बसेसची अवस्थाही दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. यानंतर उद्धव ठाकरेंनी वसंत मोरे यांना फोन करत त्यांचं कौतुक केलं आणि घडलेल्या प्रकाराबद्दल खंत व्यक्त केली. आपला महाराष्ट्र चाललाय तरी कुठे असा प्रश्न त्यांनी यावेळेला उपस्थित केला. वसंत मोरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामधलं कॉल रेकॉर्डिंग सध्या व्हायरल होत आहे.
हॅलो.
वसंत मोरे साहेब,
हा बोलतो.
मातोश्रीवर बोलतो, उद्धव साहेबांना बोलायचं देतो.
हां हां
हॅलो,
हा साहेब, वसंत मोरे बोलतो. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र वसंत.
जय महाराष्ट्र. हा.
काय चांगलं केलं, जोरात केलं.
हो साहेब, हो साहेब, दोघं तिघच होतो, पण म्हटलं आता बाकीचं कुणी येऊन.
हां, नाही पण हे काय बोलण्याच्या पलीकडे जात चाललंय सगळं प्रकरण.
साहेब म्हणजे तो एवढा घाणेरडा प्रकार होता तिथं ते एस टीमध्ये चार शिवशाहीचे एस टी बंद पडलेले आहेत आणि अक्षरशः त्या एस टीमध्ये लॉजिंग केले हो, आणि सगळी जाणारी लोक त्या सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या समोरनं जातात.
मग ठीक ना, म्हणून जे काय लढतोय ना आपण, मी सगळ्यांना तेच सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो साहेब.
माझा आपली जीव जळतोय हे सगळं बघून, महाराष्ट्र कुठे चाललंय, मुंबईची हालत, सगळं मराठीवरती आक्रमण, मग तरी सुद्धा म्हणजे त्यांना पोलिसांची पण भीती नाही.
हो ना. नाही ना, कुणाचीच भीती नाही या लोकांना.
जाऊ दे. नाही पण चांगलं केलं तुम्ही छान.
येस, हो साहेब, हो साहेब, thank you. हा साहेब.
हां, चला सगळ्यांना धन्यवाद द्या आणि असेच जागते राहा.
हो साहेब. साहेब साहेब जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
हां, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, तुमचा फोन आला, खूप खूप बरं वाटलं साहेब.